गुरुचरित्र सारामृत. जगद्वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भव भय वारण तुम्हीच ना. कार्तवीर यदु परशुराम ही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनात करुणी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मच्छिंद्रादि यती प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथ सदनीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता गुरु तुम्हीच ना. बालोन्मत्त पिशाच वृत्ती धारण करता तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना. करुणी भिक्षा करवीर भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच ना. तुळजापुरी करी शुद्धी तांबुल निद्रा माहुरी तुम्हीच ना. करुणी समाधी मग्न निरंतर गिरनारी गुरु तुम्हीच ना. विप्रस्त्रियेच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपाद वल्लभ नरसिंह सरस्वती करंज नगरी तुम्हीच ना. जन्मताच ओंकार जपूनी मौन धरियले तुम्हीच ना. मौजी बंदनी वेद वदोनी जननी सुखविली तुम्हीच ना. चतुर्थाश्रमा जीर्णोद्धारा आश्रम घेऊनी तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती सद्गुरु वंदुनी तीर्थागमले तुम्हीच ना. माधवारण्य कृतार्थ केला आश्रय देऊनी तुम्हीच ना. पोटशुळाची व्यथा हरोनी विप्र सुखविला तुम्हीच ना. वेल उपटुनी विप्रादिदला हेम कुंभ गुरु तुम्हीच ना. तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्तवत्सला तुम्हीच ना. विप्रस्त्रियेचा पुत्र उठविला निष्ठा देखुनी तुम्हीच ना. जीन हिवा वेद पाठी केला सजीव करुणी तुम्हीच ना. वाडी नरसिंह औदुंबरही वास्तव्य करुणी तुम्हीच ना. भीमा अमरजा संगमी आले गाणगापुरी गुरु तुम्हीच ना. ब्रह्ममुहूर्ती संगमस्थानी अनुष्ठानी रत तुम्हीच ना. भिक्षाग्रामी करुणी राहता मध्यान्नी मठ तुम्हीच ना. ब्रह्म राक्षसा मोक्ष देऊनी उद्धरिले मठी तुम्हीच ना. वांज महिषी दुबविले फुलविले शुष्क काष्ट गुरु तुम्हीच ना. नंदी ग्रामा कृष्टी केला दिव्य देही गुरु तुम्हीच ना. त्रिविक्रमा विश्वरूपा दाऊनी कुमशी ग्रामी तुम्हीच ना. अगणित दिदले धान्य कापुनी शूद्रसेपुरी तुम्हीच ना. रत्नाईचे कुष्ठ दविडले तीर्थे वर्णित तुम्हीच ना. आठही ग्रामी भिक्षा केली दीपवाळी दिनी तुम्हीच ना.
भास्कर हस्ते 4 सहस्र भोजन दिदले तुम्हीच ना. निमिष मात्रे तंतुक नेला श्रीशैल्याशी तुम्हीच ना. सायंदेवा काशी यात्रा दाखविली गुरु तुम्हीच ना. चांडाळामुखी वेद वदविले गर्वहराया तुम्हीच ना. 60 वर्ष वांजेशी दिदले कन्या पुत्र ही तुम्हीच ना. कृतार्थ केला मानस पूजनी नरकेसरी गुरु तुम्हीच ना. माहूरचा सतीपती उठवणी धर्म कथियला तुम्हीच ना. रजकाचा यवन राज बनवणी उद्धरिला गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे भजता सेवक तरतील वदले तुम्हीच ना. कर्दळीवनीचा बहाना करुनी गाणगापुरी स्थित तुम्हीच ना. निर्गुण पादुका दृश्य ठेवूनी गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना. विठाबाईचा दास मूढ परी अंगीकारिला तुम्हीच ना. आत्मचिंतनी रमवा निशिदिनी दीनानाथ गुरु तुम्हीच ना. जगद्वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. भवभयवारण तुम्हीच ना. भवभयवारण तुम्हीच ना. shree guru dev datta. ओम श्री स्वामी समर्थ महाराज की जय.